नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शैलेंद्र शरद बिडवी यांचा ग्रामपंचायत पडघ्यामध्ये प्रभारी सरपंचपदी एकमताने निवड करण्यात आली. शैलेंद्र शरद बिडवी यांचा ग्रामपंचायत पडघ्यामध्ये प्रभारी सरपंचपदी निवड करण्यात आली. ह्याबद्दल पदभार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी शैलेश शरद बिडवी यांच्या पडघा येथील मनसे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, माथाडी कामगार प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ मथे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष विकास जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी भोईर, भाजप जी उपजिल्हा अध्यक्ष श्रीकांतजी गायकर, माजी उपसभापती गुरुनाथजी जाधव, कुणबी सेना उपजिल्हा प्रमुख भगवान सांबरे, माजी सरपंच अजय पाटील, माजी सरपंच काशीनाथ सेलार, पी पी जाधव तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपस्थितांनी शैलेश बिडवी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सौभाग्यवती प्रभावती प्रकाश जाधव मॅडम ह्या एक महिन्यासाठी रजेवर गेल्यानंतर मला प्रभारी सरपंचाचा पदभार मिळालेला आहे. सर्व पक्ष जे स्टेजवर होते मान्यवर, त्यांच्या सर्वांच्या आमच्या सर्व पक्षीय कमिटी मिळून आम्ही पडघ्यातील जी ग्रामपंचायतची बॉडी बसवली होती, त्याच्यामधून त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला आज प्रभारी पदभार मिळालेला आहे. आणि पडघ्यामधील जे रस्त्याचे कामं आता चालू आहेत, ट्रॅफिकची समस्या खूप वाढलेली आहे, नळ पा पाणी योजनेचा विषय प्रलंबित आहे आणि एक कचऱ्याचा विषय, असे तीन चार मुद्दे पडघ्यातील खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्या मागे लागून त्याचं काम पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. मी माझ्या पडघ्यासाठी जो मला अवधी कमीतल्या कमी मिळाला आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करून मी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. जनतेला एवढंच आवाहन करेल का गावाच्या चांगल्या कामासाठी पूर्ण गावकऱ्यांनी सहकार्य करावे, हीच जनतेला माझी विनंती राहील.
शैलेश बिडवी यांची पडघ्याच्या प्रभारी सरपंचपदी निवडणूक झालेली आहे. खरं म्हणजे शैलेशचं बरेच दिवसांपासून स्वप्न होतं की ह्या शहराचा सरपंचपद मी व्हायला पाहिजे आणि त्याचं स्वप्न आज पूर्ण होत होते, त्याबद्दल त्याचं मनसे अभिनंदन करतोय आणि त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे अगोदर त्याची सौभाग्यवती सुद्धा सरपंच झालेली आहे या, या ठिकाणी. तो मला वाटते दहा वर्ष सदस्य म्हणून, पहिले पाच वर्ष, आता पाच वर्ष सदस्य आहे, अगोदर मिसेस होते सदस्य. पडघा हे गाव होतं, आता ते शहर होत चाललं आहे, कारण चांगल्या प्रकारचं इथं इन्फ्रास्ट्रक्चर वाढतंय, लोक चांगले शिक्षक वर्ग, चांगले सरकारी नोकर इथं राहायला येतात. लोकांना जे आवश्यक आहे, जे ग्रामपंचायत काम आहे ते आपण दिलं पाहिजे. कारण म्हणजे लोकांना जास्त काही मागत नाही लोक. रस्ते, पाणी, शाळा, तुमचं आरोग्य सुविधा ह्या जास्तीत जास्त ह्या लोकांच्या मागण्या असतात आणि ते देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. तर इथं रस्त्याची समस्या अनेक वर्षापासून होती, ती मला वाटतं आता सुटलेली आहे. पाण्याची समस्या आहे, पाण्याची समस्या सुद्धा सोडव-, सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. कारण इथं दोन दोन समजा एक आमदार आहेत, एक राज्यमंत्री म्हणून प्रकाश पाटील सोय, हां, त्याच्यामुळं इथं त्या समस्यासुद्धा सुटतील. लोकांना बाहेरची येणाऱ्या लोकांना सुविधा जास्तीत जास्त कशा देता येतील याकडे आपण लक्ष पुरवलं पाहिजे. आणि ह्या गावाचा विकास आपल्या काळात कशा प्रकारे करता येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय आणि तुमच्याकडून चांगल्यात चांगलं कामं व्हावं अशा अपेक्षा करतोय आणि आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ज्यांचा सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण आलेले आहात ते सत्कार मूर्ती या पडघा ग्रुप ग्रामपंचायतीचे प्रभारी सरपंच माननीय शैलेशजी बिडवी साहेब, त्यांच्यासोबत व्यासपीठावर उपस्थित भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी गायकर साहेब, सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय प्रकाशजी भोईर साहेब, पंचायत समिती भिवंडीचे माजी सभापती गुरुनाथजी जाधव साहेब, आपल्या तळवली सेवा सोसायटीचे चेअरमन सन्माननीय काशीनाथजी शेलार साहेब, डोळा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अजयजी पाटील साहेब, तसेच मनसेचे धडाडीचे कार्यकर्ते आपले सर्वांचे लाडके गोरले दादा. आज खरोखरच पडघा ग्रामपंचायतीच्या इतिहासातील एक सुवर्ण दिवस म्हणता येईल की आज आपल्या पडघा ग्रामपंचायतीच्या प्रभारी सरपंच पदासाठी जी व्यक्ती विराजमान होत आहे पडघ्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा खरोखरच शैलेश बिडवीचं नाव हे सर्वांच्या वरती असेल. त्यांचं राजकीय कारकीर्द सोडली तर राजकीय कारकिर्दीला वळसा देणारा त्यांचं सामाजिक कार्य हे खूप मोठं या पडघा विभागात आहे. आणि खरोखरच मग तो गणेशोत्सव असो, पंढरपूरची वारकरी दिंडी असो किंवा अपघातग्रस्त व्यक्ती असो, पूरग्रस्त व्यक्ती असो, या सर्वांना सर्वांपर्यंत सर्वात अगोदर पडघा विभागातील कोण पोहोचत असतील तर ते आमचे सर्वांचे आपले सर्वांचे लाडके शैलेशजी बिडवी साहेब. आणि खरोखरच ग्रामपंचायत पडघाचे आज आभार मानले पाहिजेत. सन्माननीय सरपंच यांनी त्यांचा शब्द पाळला आणि शैलेश बिडवी साहेबांना प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती केली, त्याबद्दल पडघा ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच आणि सर्व त्यांचे सर्व सदस्य यांचं पुनश्च एकदा या पडघा विभागाच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करतो. आणि शैलेशजी बिडवी साहेबांचा मान सन्मान जो आपण केला त्याबद्दल पुनश्च आपले आभार मानतो. आणि शैलेशजी बिडवी साहेब, आपल्याकडून या ग्रामपंचायतीचं अतिशय सुंदर काम हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शैलेशजी बिडवी साहेब यांची पडघा ग्रामपंचायतीच्या प्रभारी सरपंचपदी निवड झाली. प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो की येणाऱ्या काळामध्ये भले आचारसंहिता असेल परंतु खेळीमेळीच्या वातावरणात दिलेला शब्द हा पाळणं राजकारणामध्ये खूप महत्त्वाचा असतो आणि त्या शब्दाच्या प्रेमापोटी भले आचारसंहिता असेल पण ही प्रक्रिया त्यांनी राबवली. परंतु या काळामध्ये आपल्याला जो काही कालखंड आपल्याला मिळेल त्या काळामध्ये भले आपण धोरणात्मक निर्णय आपल्याला काही घेता येणार नाही, परंतु विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला आचारसंहितेच्या बंधना बंधनामध्ये राहून देखील अतिशय चांगलं असं काम आपल्याला करता येऊ शकतं हे तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. बिडवी साहेब, येणाऱ्या काळामध्ये पडघ्याच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत. या समस्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला कसा मार्ग काढता येईल, विकासाच्या दृष्टिकोनातून कसं आपल्याला काम करता येईल, कसे प्रयत्न करता येईल, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावे. त्याचबरोबर सगळी आता ग्रामपंचायतीची काही कमिटी असेल ती सगळे एकत्र आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काही निर्णय घ्यायला, काम करायला काही अडचण येईल असं काही वाटत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने आपण या विकासाच्या पडघ्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये एक आमूलाग्र बदल घडवून आणावा अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. येणारा काल नक्कीच आपल्यासाठी चांगला असेल, कारण आपण नेहमीच सांबरे साहेबांनी आता सांगितलं की नेहमीच प्रत्येक अडीअडचण असेल या समाजामध्ये ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस धावून जाण्याचं काम आपण करता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आपण अतिशय चांगलं काम या जिल्ह्यामध्ये उभं केलंय. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याकडून पक्षाचं त्याचबरोबर आपल्या समाजाचं चांगलं काम कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत, अशा या सदिच्छा आजच्या दिवशी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपलं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचाली देखील वाटचालीस देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
शैलेश बिडवी साहेब हे एक आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आधारस्तंभ आहेत, कारण त्यांचं हे कार्य जसं पडघा शहरामध्ये शहरामध्ये चालू असतं तसं आमच्या भिवंडी लोकसभा एरियामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोडदौड कशी जोराने होईल आणि चांगली होईल याच्याही त्यांचा प्रयत्न भरपूर असतात. कारण कुठलीही निवडणूक आली का शैलेश बिडवी साहेबांना आपल्या पक्षाची आपल्या पक्षाचं नाव कसं होईल आणि पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य कसे निवडून होईल आणि त्या सदस्यांना चांगलं काम करण्याचं मार्गदर्शन हे शैलेश बिडवी साहेब करत असतात.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.